नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत कोणत्याही कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनचं भाषण कसं करावं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तेही कोणत्याही कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शन आपण करू शकतो हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तर मग आपण शिकूयात की आपण कोणत्याही कार्यक्रमाचं जेव्हा आपल्याला आभार प्रदर्शनचं भाषण करायचं असतं त्यावेळेला कोणत्या अशा महत्त्वाच्या गोष्टी असतात की ज्यावर आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं असतं. तर सगळ्यात पहिले आत्मविश्वासाने सुरुवात करणं गरजेचं आहे, कारण कार्यक्रमाचं सुरुवातीचं प्रास्ताविक भाषण असो किंवा मग आभार प्रदर्शनचा शेवटचा टप्पा असो, तर त्यावेळेला आपला आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे भाषणाची सुरुवात ही आपण एकदम आत्मविश्वासाने व्यवस्थित उभं टाकून श्रोत्यांकडे लक्ष ठेवून आय कॉन्टॅक्ट व्यवस्थित ठेवून आपण काय केलं पाहिजे, आपल्या भाषणाची सुरुवात केली पाहिजे. त्याच्यानंतर काय, दोन नंबरचा मुद्दा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आपण आपल्या कार्यक्रमाचं जेव्हा आपण भाषणाला सुरुवात करत असतो त्या भाषणाच्या सुरुवातीला जे म्हणजे जो कार्यक्रम आहे ते चांगल्या पद्धतीने संपन्न झाला, त्या कार्यक्रमाचं नेमकं यश, त्या यशाबद्दल थोडंसं आपण सुरुवातीला आपल्या भाषणामध्ये मांडणं गरजेचं आहे, घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे प्रमुख पाहुण्यांचे आभार. सुरुवातीला आपण काय केलं, जे कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं, म्हणजे आयोजन केलं म्हणण्यापेक्षा हे कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं यशस्वी पद्धतीनं संपन्न झाला हे थोडक्यात त्याच्यावर बोलायचं. त्याच्यानंतर कार्यक्रमाला आज कुठले प्रमुख पाहुणे लाभले होते, कोण अध्यक्ष म्हणून लाभले होते, कुठले प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभले, त्यांचा आपल्याला काय करायचे, नावाचा उल्लेख करून त्याच्यानंतर त्यांचे आभार व्यक्त करायचे. म्हणजे काय, आजच्या कार्यक्रमाला लागलेले प्रमुख प्र-, प्रमुख वक्ते डॅश डॅश म्हणजे जे त्यांचं नाव असेल ते यांचेही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, म्हणजे असे त्यांचं नाव घेऊन आपण त्याच्यानंतर आभार व्यक्त करायचे. त्याच्यानंतर आयोजक सहकारी, जे जे कार्यक्रमाचे आयोजक आहेत, नेमका कार्यक्रम कुठला आहे आणि त्याचे नेमके आयोजक काय आहेत, कोण आहेत, तर मग आयोजक तर आपल्याला माहीतच असतात, त्यांच्या आयोजकांचे नाव घ्यायचं. आणि सहकारी म्हणजे काय, जे पडद्यामागचे असतात की बाबा आपण फक्त नावाकडे जातो की यांनी यांनी हे कार्यक्रमाचे आयोजन केले म्हणजे फक्त त्यांचेच नावं घेतो, पण भरपूर वेळेला माईक सिस्टीमवाले असतात, कुठे जर मंडप असेल मंडपवाले असतात, कुठे जर एखादी दुसऱ्या कुठल्या स-, सर्व्हिस त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या असतील तर ते सुद्धा लोक असतात, त्यांच्यासुद्धा आपण एक उल्लेख करणं आपल्या भाषणामध्ये गरजेचं असतो, त्यांचंसुद्धा आपण आभार व्यक्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यानंतर आहे श्रोत्यांचे आभार मानणं. जर आपण कितीही चांगलं नियोजन केलं, कितीही मोठे वक्ते बोलवले, कितीही प्र-, चांगले प्रमुख पाहुणे बोलवले, कितीही मोठा एखादा कार्यक्रमाचा अध्यक्षासाठी एखाद्या व्यक्तीला बोलवलं, तरीसुद्धा जर कार्यक्रमाला श्रोतेच नसतील तर कार्यक्रम सादर कसा होणार, कार्यक्रमाला शोभा कशी येणार. म्हणजे सगळ्यात प्रमुख आणि महत्त्वाचं कोण आहेत तर कार्यक्रमाला श्रोते महत्त्वाचे असतात. म्हणून आपण काय करायचं, श्रोत्यांचं सुद्धा स्वागत करा, आपलं आभार व्यक्त करायचं. का ते शेवटपर्यंत त्यांनी काय केलं, आपल्याला बसून ऐकलं, शेवटपर्यंत कार्यक्रमाला ते टिकून राहिले, बसले, म्हणून त्यांचं सुद्धा आपल्याला काय करायचे, श्रोत्यांचे आभार व्यक्त करायचे. आणि कार्यक्रमाचा म्हणजे जे आपला आभार प्रदर्शनचा शेवटचा टप्पा असतो भाषणाचा. एक आपण अतिशय कार्यक्रमाचा सकारात्मक पद्धतीने एक शेवट केला पाहिजे की पुढच्या वर्षी अशाच पद्धतीनं ज्या काही चुका झाल्या असतील, कमतरता झाल्या असतील, याच्यामध्ये आम्ही पुढच्या वर्षी सुधारणा करू, असं थोडक्यामध्ये घेऊन आपण काय करू शकतो, आपलं भाषण संपवू शकतो. पण मला असं वाटतंय की आत्मविश्वासाने सुरुवात करणं गरजेचं आहे, कार्यक्रमाच्या यशाबद्दल बोलणं गरजेचं आहे, हे प्र सगळ्यांचे आभार व्यक्त करणं तर ते उद्देशच आहे या भाषणाच्या मागचा. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आहे की वेळ आपली ही चार ते पाचच मिनिट असली पाहिजे. मग आता वेळ कमी का असली पाहिजे याच्या मागचं प्रमुख कार्य कारण आहे की कोणताही कार्यक्रम असतो तेव्हा सुरुवातीपासून प्रास्ताविक, अध्यक्ष समारोप, ज्यांचे वेगवेगळ्या लोकांचे भाषणं होतात, काही सत्कार वगैरे, म्हणजे कार्यक्रम कुठला त्याच्यावर डिपेंड असतात, म्हणजे भरपूर कार्यक्रमाचे टप्पे असतात आणि आभार प्रदर्शन हा सगळ्यात शेवटचा टप्पा असतो. म्हणजे श्रोते आपल्याला एकदम पहिल्या टप्प्यापासून ऐकत आलेले असतात, म्हणजे ते बोर झालेले असतात. आणि आपण जर आभार प्रदर्शनचं भाषण सुद्धा दहा मिनिट, वीस मिनिट, पंधरा मिनिट असं जर करत राहिलं तर श्रोते काय होतील, बोर होऊन जातील. म्हणजे एवढं सगळं ऐकत आलो आता आभार प्रदर्शनाला सुद्धा एवढा वेळ लागायला म्हणजे काय होईल की आपलं प्रभावी भाषण होणार नाही, श्रोत्यांच्या आपल्याला टाळ्या मिळणार नाहीत, त्यांचा आपल्याला प्रतिसाद मिळणार नाही. म्हणून आपलं काय काम आहे की आपल्याला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सगळ्यांचे आभार व्यक्त केले करता आले पाहिजे आणि एक प्रभावी भाषण तेही किती चार ते पाचच मिनिटांमध्ये करता आलं पाहिजे. मग ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कशा कशाचा उल्लेख करायचा, काय काय आपण गोष्टी घ्यायच्या, परंतु याच्यापेक्षाही डिटेल्समध्ये तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन, प्रास्ताविक किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाचे वेगवेगळे भाषणं, त्याचबरोबर सूत्रसंचलन ह्या सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. यावर महत्त्वाचे या क्षेत्रातले अनेक व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी मी या ठि- या ठिकाणी अपलोड करत असतो. आणि जर तुम्हाला आमच्या शिवछत्रपती भाषणकला अकॅडमीच्या माध्यमातून एक महिन्याचा ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही कोर्स असतात, ज्याच्यामुळे सर्व कार्यक्रमाचं भाषण आम्ही शिकवतो, तेही शंभर टक्के गॅरंटीनं. मग तुम्ही सुद्धा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्यांना कुणाला कोर्स करायचा असेल त्यांना खाली दिलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे, आमच्याशी संपर्क करा, तुम्हाला सगळे डिटेल्समध्ये व्यवस्थित माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.